आणि आता एक शब्द अजून देतो की आम्ही या ठिकाणी जमीन आज हस्तांतरित केली आहे. नुसतं जमीन हस्तांतरित करून आम्ही थांबणार नाही. लवकरात लवकर याचा आराखडा तयार करून कर्णिक साहेब, आपण आणि सरन्यायाधीश महोदय जेवढ्या लवकर तो आराखडा आम्हाला देतील तेवढ्या लवकर इथल्या सर्किट बेंचच्या नवीन इमारतीचं बांधकाम देखील आम्ही सुरू करू. अतिशय चांगली अशा प्रकारची इमारत ही या ठिकाणी सर्किट बेंचची निश्चितपणे आम्ही करणार आहोत. आणि एक गोष्ट आपण मान्य केली पाहिजे की केवळ एक उच्च न्यायालयाचं सर्किट बेंच या ठिकाणी आलेलं नाही, तर एक कोल्हापूरच्या सर्वांगीण विकासाचं दालन या एका सर्किट बेंचने उघडलेलं आहे. कारण आता कोल्हापूर हे सेंटर स्टेजवर आलं आहे. आता जवळपास आपले जे आजूबाजूचे जिल्हे आहेत, पुणे विभागातले पुणे वगळता आणि तिकडे कोकणातले दोन जिल्हे, इथल्या लोकांचं केंद्र हे आता कोल्हापूर झालंय. आणि कोल्हापूरचा इतिहास तर आपल्याला माहिती आहे. मगाशी शिंदे साहेबांनी सांगितलं, 1931 साली राजाराम महाराजांनी या ठिकाणी हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्ट आणलं होतं आणि ज्या ठिकाणी ते कोर्ट होतं त्याच ठिकाणी आता आपलं कोर्ट नव्याने सुरू झालेलं आहे, त्याच इमारतीत सुरू झालेलं आहे. त्यामुळे कोल्हापूरच्या इतिहासाला साजेस अशा प्रकारचे कार्य यापुढे देखील आम्ही निश्चितपणे राज्य सरकारच्या वतीनं करत राहू.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.